गाईज, नवीन बदक आल्या.
हो, तर कसं व्हायरल झालेला, कसा व्हिडिओ होता तो?
लक्षात नाही, पण होता जीप काढून घ्या.
करा करा.
करा एकदा करा.
बाबा, मला माहित नाही.
करा ना.
कावला कसा उडतो तो दाखवा.
कावला कसा उडतो?
तुमच्यात तर मामा बरोबर कावला दिसत स्टार्टिंग.
हा, तो आला दादा. हा हा हा.
महाभारत चालू झाली तुमची.
गाईज नमस्कार मित्रांनो, तर आज आपला आहे दिवस पाचवा ना, पाचवा. तर आता येईल नाश्ता, म्हणजे लई लेट ब्लॉग चालू केलाय मी, सकाळी केलं नाही. आता चालतोय, पाऊस पण आलाय मध्ये मध्ये, लय जोरात येतो. आता थांबलाय, थोडासा कमी झालाय. तर पालखी सोबतच आहे.
बघू शकता पुढे तीन बदक आहेत.
तीन बदक, तीन प्रकारचे कधी बघितले नसतील तुम्ही. कधी बी उडतं, कधी बी थांबतात, कधी बी बसतात. वन साइड चालता बायबल तर थांबायचं नाही गडे, थांबायचं नाही.
मित्रांनो, तोंड बघायचं
बघायचंय का कोकणात?
नको ना.
हे बघ, हे बघ दोन कसं बैल वाघ बघा वाघ. दोन, अरे दोन्ही धक्का मारला झाले. यो बघ, यो बघ, थाला थाला फॉर रिझन.
थाला. थाला, धक्का मार थाला.
थाला.
सुपला शॉट मारणार थाला गाईज यो.
थाला फॉर रिझन.
हेलिकॉप्टर शॉट नाही मारत, सुपला शॉट मारतो. ग्रामीण क्रिकेट संघाचा खेळाडू थाला पाटील.
धोनी. धोनी खाऊन खाऊन धोनी
डोला.
धोना. थाला थाला, रुक जा थाला.
रास मारील.
पंछी पुढे चाललेले आहेत बदक.
पंचांना वाट भेटलेली आहे.
ए हा, उडला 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 उडला. 7 + 1 8.
अरे पण मला आता आठवलं, 7 माझ्या चपलीचा नंबर आहे.
मननला घालतो मग अंगा खाली, पाय
आता मनाला घालतो खाली.
पायाखाली.
7 माझ्या चपलीचा नंबर आहे.
त्यांचा व्हिडिओ बनवतो.
नाही, आल्या का झाल्या चालून चालून आल्या का?
आल्या का?
आल्याने फोन नाही उचलला ना, नंतर लावतो आला परत.
टेक्नॉलॉजी.
लॉक कसा लावले बघा, चोर घुसणार पण नाही.
वरती बघ सेन्सर, वरती सेन्सर दोन घालती या टाल नैशा उड्या मारून जाणार ना का तो?
लोकल पळवीन मी माझ्या.
पुढला आलोय आपण, आता पोहोचलोय. पावभाजी की मिसळपाव काहीतरी आहे, दाखवतो. पावभाजी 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 पावभाजी, ताव मारा ताव.
प्लेट दोन पाव एक्स्ट्रा दोन.
50 रुपये प्लेट. पावभाजी पावभाजी 50 रुपये प्लेट. 50 रुपये प्लेट, 50 रुपये प्लेट, दोन पाव एक मिसल.
आल्या का तर काजू नका खाऊ, आल्या का तर पॉपकॉर्न खावा. आल्या का तर काजू बघले कसं होतं, काजू कसं होतं, काजू असं कसं होतं तिथं बस.
वाराला पण भेटत. हा असं असं
लावून दे ना, वाढत ना.
मामा शिवसेना घुसला काय? 100 किलोमीटर शिर्डी राहिले आता. माझे फोटो काढतोय. पायाचे फुल वाट लागले, बिना चप्पल चालतोय.
टायटनच्या घराला दिले 15,000.
आईला. 800 मीटर होल्ड आहे. येस, आईला 170.
अरे बघ शब्द शब्द तोंड तोंड शब्द चेपल्या कुठे चेपल्या?
फोन घेत ना काही घेत ना.
काय पोरात एक हाऊस ना पुरत नाही तुला. इकडे पोरा टाकल्या तुम्ही गाड मारवा, तुम्ही काय पकडा बापू जिवंत.
तू करून देऊ.
बोल.
तर काय तिने बघा 4 पेरू खाल्ले ना 500 पेरू खाल्ले. मग 4 पेरू खाल्ले, 500 पेरू खाल्ले. अजून 2-3 खिशान
संत्रे संत्रे खिशात आहेत ना?
तिथं तिथं नानीच्या पाकिटान दिल्यान.
ए ए विवाद हो गया गाइस, गाइस विवाद, गाइस विवाद.
मेरे लिए पहली बार किसी ने झगड़ा किया है.
सर झाडा सर काय चालायला चालू केले आता आपण. 3 वाजले आता, 18 किलोमीटर आहे अजून. सकाळी 29 चाललो, आता 18 आहे.
फुल टांगा.
टांगा पलटी घोडे भरार होणार आहेत. बघू आता एवढे जण चालतायत, याच्यातून आता कोण कोण राहतो बघू लास्ट पर्यंत.
भाई आम्ही कंपल्सरी आहो.
नाही तू बस.
मित्रांनो आम्ही रोज चालतो, रोज गाडीमध्ये 2 मिनिटं 1 मिनिटं पण नाही बसत. ये बा जरा एकदा थोडा दाखवा.
थकलं गेलं
ये थकलं का लगे यांची इको येत, इको आली चाललं लगे बसायला. काय बोलायचं आहे ना जरा तो बरोबर का यांचा काय बोलायचं ना, त्यांनी पायलंगर, त्यांनी पायलंगर तर यांचं.
बंबानी आम्ही. आम्ही फक्त जेवतो खातो न पळतो.
हा.
2 मिनिटं चालायचा, जेवतो खातो ना झोपतो.
जेवलो आणि 2 मिनिटं होती झाली ते यांची पालखी लगे पालखी निघली. चला चला आता मग लगे मग लगे उठलो मग लगे निघलो. अशी झोप आलेली, झोपायला बी नाही भेटला.
सिद्धू तर डायरेक्ट रागा रागा उठले, झोपून बी देत ना बोलतोय.
रात्री स्टॉपला डायरेक्ट.
आता डायरेक्ट मध्ये थांबणारच ना बोलतोय.
पाणी बी नाही प्यायला थांबी आता आम्ही.
डायरेक्ट डायरेक्ट मागच्या नली लावली अशी इशा अशी डायरेक्ट तोंडा पाईप घालायचा. हा, टँकर घेऊन फिरतो आम्ही. ए टँकर.
हॉटेल भाग्यश्री बोल बोलतो तुला.
तुला माहिती आहे आई इथे आहे, अजून बोलणारच नाही.
बोलली, ऐकलं. हे बघ, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. बोलली ती, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. बोलली ती बघा.
हॉटेल भाग्यश्री, 250 रुपये अनलिमिटेड मटन.
अनलिमिटेड काय?
क्वालिटी आणि क्वांटिटी
दोन्ही भेटेल. माल घालत पण पार हाडूक पार रोखत.
बाई, बघायला माझी आई
कशाला नाही खात, नाही खात. आवर वेल एक खोदत बसल्या. प्रेम एक बुक्की मारून यायचा डायरेक्ट खड्डा. प्रेमने बुक्की मारल्यावर चेंगला बोले. आल्या का, आल्या काला फेमस गेले.
पॉपकॉर्न का? पहिला बोलता घेफरचा, बामालीचा, शिकडोनचा, आता वाकलांचा. अरे तुमच्या साईडलाच ना रे बाई.
ए,
पहिले यायचं.
बोल ना, बोल ना, परत बोल. Once more, once more, once more. नाही नाही, परत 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 परत, एकदा एकदा.
गाणी बोलला का नाही पाहिजे?
बोलला पाहिजे, बोलला.
आल्या का?
वन साइड गाणी बोलला पाहिजे, डबल डबल.
डबल डबल, परत बोल.
झालंच पाहिजे काही.
ओ मी बोल.
कटरी मौत में.
ब्लॉगर बघ कशी चालतोय पेरू खाता खाता.
यासाठी त्यांनी कसली कंबर.
मार मार, बघू कशी मारते, मार.
भांडण नको, भांडण नको. बहन बहन में, बहन बहन में लढाई.
हो, मी पण ऐकलं. खोट्या काय खोट्या?
साम टीव्ही न्यूज वर आज शिर्डीमध्ये चालता चालता दोन बहिणींचे दोन दोन बहीण
नाही खबर.
आल्या का तो पॉपकॉर्न का?
विवाद का कारण हॉटेल.
काजू नका खाऊ.
आम्ही वशेषांना औरावला शिर्डीला पाय एकविरेला जाताना बाबा ते सांगू तुला, यो ओम ओम तो 8880 वाला मातून भाऊच माझा. ए, असला आल्या का यांचे?
सेम प्रेमच्या बहीण, सेम प्रेम सारखा कलर आहे बघ. सेम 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 पण डिफलो.
हो ना, आपण आलो स्पॉटला. हा आपला रात्रीचा स्पॉट आहे. स्टॉप आहे, स्टॉप. आलो आपण रात्रीच्या स्टॉपला. तर इथे आहे पार्किंगसाठी. हा चांगला स्टॉप आहे. बघू शकता, ही आपली जागा आहे इथं. तर पालखी ठेवणार आहेत. फुल पब्लिक आपले आले, पूर्ण जागा ठेवले.
गाईज, पाहू शकता आम्ही आता आलेलो आहे. 18 किलोमीटर पट्टा पार केलेला आहे आम्ही.
पार नडू बी नको.
तर साईराम गाईज, आता लई चाललं, पाय दुखतं. बोट धरायला दिलं की हात धरताना, बोट धरायला दिलं की हात धरताना.
आवाज येते का? आवाज येते का?
पोरीला पाय मला बोलतोय.
कोणाला मला लावलं?
चकुलीला सांगता माय बहिणीसला.
अरे काय तुला लाजा तुला.
बोट धरायला दिलं की हात धरता नाही.
काय काय रे?
अरे त्या किरणला हाक तरी मार जरा.
चपाती आणि घेतलंय आपण जेवण.
तू दे चल पटापट.
डिश. तर जेवू इथं बसून. जेवण तरी बघ ना, जेवण तरी बघ किती घेतले.
गाईज, पहिले अजून चार चार चपात्या खाल्ल्या आणि अजून चपात्या घेतल्या.
ए नको मला असं उलटी केली मी.
हा, उद्या उद्या.